ठरल तर मग या मालिकेपासून घराघरात प्रसिद्ध होणारी अभिनेत्री प्रियंका तेंडुलकर तुम्हाला माहीतच असेल. ती आता सध्या ठरल तर मग मालिकेमध्ये प्रियाची भूमिका साकारत आहे. तिची ही निगेटिव्ह भूमिका आहे. तिने आधी अनेक मालिका, चित्रपट आणि थिएटरमध्ये काम केलेलं आहे. परंतु तिच्या जीवनातही एक संघर्षाचा वेळ आलेला होता, ज्यावेळी ती खूप डिप्रेशनमध्ये गेली होती. तिला कोणाशी बोलावेसे वाटत नव्हते व काम करावेसे वाटत नव्हते. चला तर जाणून घेऊया प्रियंकाच्या त्याच एका संघर्षाबद्दल. अचानक एके दिवशी प्रियंकाला एक कॉल येतो. उद्यापासून सेटवर यायचं नाही, तुम्हाला मालिकेतून काढून टाकण्यात आलेलं आहे असं तिला सांगण्यात येतं आणि त्यासाठी तिला कुठलंही कारण न देता मालिकेतून काढून टाकण्यात येतं. त्यानंतर प्रियंका भरपूर डिप्रेशनमध्ये गेली होती असं तिने तिच्या एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं होतं. काही वर्षाआधी स्टार प्रवाह वाहिनीवर साथ दे तू मला ही मालिका आली होती, ज्यामध्ये प्रियंका लीड रोल प्ले करत होती. एका वैवाहिक जोड्याची लव्ह स्टोरी या मालिकेत दाखवण्यात आलेली होती, ज्यामध्ये प्रियंका उत्तम काम करत होती व त्यासाठी भरपूर मेहनतही घेत होती. प्रियंकाचं कास्टिंग झालेलं होतं. शिवाय स्टार प्रवाहासारख्या चांगल्या वाहिनीवर एक उच्च मालिका तिला मिळाल्यामुळे ती भरपूर खुशही होती. परंतु काही महिने त्या मालिकेमध्ये काम केल्यानंतर अचानक तिला त्या मालिकेतून काढून टाकण्यात आलं आणि त्या जागी एका मोठ्या डिरेक्टरच्या मुलीला कास्ट करण्यात आलं. काहीही पूर्वसूचना न देता प्रियंकासोबत हे घडल्यामुळे तिला या गोष्टीचा खूप मोठा धक्का बसला होता. ती रात्र रात्रभर रडत राहायची आणि काही दिवस डिप्रेशनमध्ये सुद्धा होती. त्यानंतर तिला कुठल्याही मालिकेमध्ये काम करावंसं वाटलं नाही. तेव्हा तिच्या आईवडिलांनी तिची भरपूर साथ दिली असंही तिने सांगितलेलं होतं. जेव्हा आपण संघर्षाच्या काळात असतो तेव्हा आपल्याला आपला जोडीदार किंवा आईवडिलांची भरपूर साथ हवी असते आणि ती जर मिळाली नाही तर आपण त्यातून कधीही बाहेर निघू शकत नाही असंही तिने सांगितलेलं होतं. परंतु असेच काही दिवस गेले आणि प्रियंकाने स्वतःला सांभाळलं आणि आता काही वर्षानंतर परत त्याच वाहिनीवर ती आता कमबॅक करत काम करत आहे, याचा तिला भरपूर आनंद होत आहे असंही तिने सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रियंकासोबत हा जो किस्सा घडलेला आहे याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.